कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाइम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील ठळक घडामोडी. मनसे सरचिटणीस वैभव खेडेकर यांची मनसेमधून हकालपट्टी, पक्षविरोधी कारवायांमुळे करण्यात आली कारवाई. कोकणातील मनसेला मोठा धक्का. कोकणात गणेशोत्सवापूर्वी रस्त्यांची दुरावस्था, खड्ड्यांमुळे गणेशोत्सवावरती ग्रहण. रत्नागिरीत गणपतींचे खड्ड्यातून आगमन. महाडच्या खड्ड्यांवर राष्ट्रवादीचे आक्रमक आंदोलन, खड्ड्यात पोहून प्रशासनाचा केला निषेध. महाड नगरपालिकेचा भोंगळ कारभार उघड. आणि हॅथवे साई स्टारच्या गणेशोत्सवाची धूम, कांदिवलीमध्ये साकारतोय आगळा वेगळा गणेशोत्सव. मुंबईसह कोकणकरांची उत्सुकता शिगेला, गणेशोत्सवाच्या तयारीचा अंतिम टप्पा पूर्ण. आता पाहूया सविस्तर वृत्त. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज्य सरचिटणीस आणि कोकणातील प्रमुख नेते वैभव खेडेकर यांना पक्षातून बडतर्फ करण्यात आलेले आहे. पक्षाच्या नियम व धोरणांचे उल्लंघन तसेच पक्षविरोधी कारवाया केल्याच्या आरोपांवरून ही कारवाई करण्यात आलेली आहे. मनसे अध्यक्ष raj thackeray यांच्या आदेशानुसार प्रवक्ते संदीप देशपांडे आणि अविनाश जाधव यांनी वैभव खेडेकर यांच्यासह अन्य तिघा पदाधिकाऱ्यांवरती कारवाईची घोषणा केली आहे. वैभव खेडेकर हे मनसे स्थापनेपासून raj thackeray यांच्यासोबत कार्यरत होते. मनसेचे राज्यातील पहिले नगराध्यक्ष म्हणून त्यांना विशेष ओळख मिळाली होती. गेल्या काही दिवसांपासून ते पक्षात नाराज असल्याच्या चर्चा सुरू होत्या. तसेच ते भारतीय जनता पक्षात प्रवेश करणार असल्याचीही चर्चा राजकीय वर्तुळात होती. त्यामुळे खेडेकर यांच्या बडतर्फीमुळे कोकणातील मनसेला मोठा धक्का बसणार असल्याचे मानले जात आहे. तर जर ते भाजपात दाखल झाले तर रत्नागिरी जिल्ह्यात भाजपला मोठी ताकद मिळण्याची शक्यता राजकीय तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे. या निर्णयामुळे कोकणातील राजकारणात खळबळ उडाली असून पुढील काही दिवसात घडामोडींना मोठा वेग येण्याचे चिन्ह दिसत आहे. पक्षाच्या बडतर्फी कारवाईनंतर वैभव खेडेकर यांनी पत्रकार परिषद घेऊन आपली बाजू मांडली आहे. पाहूया.
बघा, आजचं हे पत्र पाहून या ठिकाणी धक्का बसलेला आहे, कारण असं पत्र मला कधीच अपेक्षित नव्हतं. आता आज पक्षातनं आम्हाला बडतर्फ केलेला आहे. आम्ही राजकीय जीवनामध्ये आणि सामाजिक जीवनामध्ये वावरणारी सगळी मंडळी आहोत. त्यामुळे आम्ही घेतलेला हातातले शिवधनुष्य आम्ही हे काय अर्धवट या ठिकाणी ठेवणार नाही. आमचा आमचा संबंध किंवा संपर्क किंवा आमचा थेट असलेल्या लोकांशी जिव्हाळ्याचे संबंध यामुळे पुढील वाटचाल आम्हाला ठरवावी लागेल. त्या बाबतीमध्ये कुठलाही निर्णय किंवा कुठलाही विचार मनामध्ये आम्ही केलेला नाही, परंतु आजपासून तो विचार करण्याची आम्हाला या ठिकाणी आम्हाला तो विचार करावा लागेल अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे काही विचार या ठिकाणी मनामध्ये असेल किंवा काही निर्णय घ्यायचा असेल, नक्कीच तुमच्यासारख्या सगळ्या सहकार्यांना या ठिकाणी मी बोलवीन आणि या ठिकाणी तुम्हाला तो निर्णय आणि दिशा या ठिकाणी सांगेन. बघा, प्रत्येक पक्षाला, प्रत्येक संघटनेला काम करणारा कार्यकर्ता हवा असतो. त्या पद्धतीच्या त्या त्यांच्या स्टेटमेंट होत्या, त्या पद्धतीचं त्यांचं ते म्हणणं होतं. मी देखील पक्षीय वाटचालीमध्ये काम करताना माझ्या पक्षामध्ये पलीकडच्या पक्षातला चांगला कार्यकर्ता यावा ही माझी भूमिका असायची, त्यामुळे मी त्यांना भेटत असायचो. परंतु सगळेच प्रयत्न काही यशस्वी ठरत नसायचे, तसेच काहीसे प्रयत्न इतर पक्षांकडनं देखील झाले. परंतु असा कुठलाच मनामध्ये माझा विचार नसताना आज अशा पद्धतीचं संकट माझ्यासमोर येऊन उभं राहिलेलं आहे. परंतु या संकटातनं मी पुन्हा फिनिक्स पक्षासारखा उभा राहीन अशी मला या ठिकाणी खात्री आहे. त्या संदर्भात सांगतो की ह्या गेल्या दोन महिन्यामध्ये माझी आणि साहेबांची भेट झालेली नाही. मी प्रयत्न करत होतो परंतु भेट झाली नाही. कदाचित ती झाली असती तर मला वाटतं आजच्या आज अशा पद्धतीने पत्र काढावं लागलं नसतं.
साहेब, ही भेट होऊ नये म्हणून कोण तुमच्या पक्षातले कार्यकर्ते काही पदाधिकारी प्रयत्न करत होते?
नाही, असं काय मी म्हणणार नाही. मी असं काय म्हणणार नाही की बुवा आता मी या पक्षापासून वेगळा झालोय म्हणून मी कोणाला काही बोलीन किंवा कोणाला काही असं नाही. परंतु वीस वर्ष मी संघटनेशी निगडीत राहिलेलो आहे आणि तीस वर्ष मी साहेबांच्या बरोबर होतो. माझ्यासारख्यावरती अशी परिस्थिती येऊ शकते तर बाकी कार्यकर्त्यांनी आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे.
कोकणात गणेशोत्सवाचे उत्साहपूर्ण वातावरण असतानाच एकीकडे अंतर्गत रस्त्यांवरील खड्ड्यांमुळे नागरिकांना मोठी समस्या निर्माण झाली आहे. रस्त्यांची अक्षरशः चाळण झालेली असून गणेशोत्सवापूर्वी खड्डे बुजवण्याचे आश्वासन फोल ठरलेले आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील ग्रामीण भागात गणपती बाप्पांचे आगमन खड्ड्यातूनच होत असल्याचे चित्र दिसून येत आहे. विघ्नहर्ता बाप्पाच्या आगमनाच्या मार्गावरतीच खड्ड्यांचे विघ्न निर्माण झालेले आहे. खेड तालुक्यातील अनेक ठिकाणी गणपती आगमनासाठी येणाऱ्या भाविकांना खड्ड्यांमुळे अडचणींचा सामना करावा लागत आहे. यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये असंतोष आहे. महाड शहरातील खड्ड्यांमुळे नागरिक त्रस्त असल्याने राष्ट्रवादी काँग्रेसने अनोखे आंदोलन केले आहे. रायगड जिल्हाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांनी खड्ड्यात पोहण्याची स्पर्धा आयोजित केली आहे. या आंदोलनातून महाड नगर परिषदेच्या वाईट कारभाराचा निषेध करण्यात आला. नागरिकांचे होणारे हाल आणि वाहनांचे नुकसान यावरती लक्ष वेधण्यासाठी हे आंदोलन करण्यात आले. लवकरच खड्डे बुजवण्याची मागणी करण्यात आली आहे, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा देखील देण्यात आलाय.
ही क्रांतिभूमी असल्यामुळे इथं पर्यटकांचा ओघ असतो आणि या कामामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचा निधी पडत असतो कामावर आणि निधीमध्ये भ्रष्टाचार कसा करायचा यामध्ये प्रशासकीय अधिकारी गुंतलेले असतात आणि इथल्या ठेकेदारा लोकांना थोडेफार पैसे देऊन त्यांच्याकडनं मलमपट्टी करून घेतात आणि त्याच्यामुळे ही परिस्थिती आज निर्माण हो, हो झालेली आहे. आणि खरोखर आम्ही आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने इथं जलतरण स्पर्धा ठेवली आणि ती आम्ही सक्सेस केलेली आहे आणि ते तलाव या स्टँडच्या बाजूला उपस्थित झाले, त्याच्यामध्ये हा कार्यक्रम केला आहे. सरकारने याच्यावर त्वरित लक्ष देऊन ही कारवाई करावी, अन्यथा पुढं मोठं तीव्र आंदोलन करण्यात येईल.
आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाकडून महाड नगरपालिकेचा निषेध करण्यासाठी जलतरण स्पर्धा या खड्ड्यामध्ये खड्ड्यामध्ये ज्या जे खराब पाणी आहे त्याच्यामध्ये आम्ही जलतरण स्पर्धा आम्ही आयोजित केलेल्या आहेत. गेले आमची स्पर्धा आम्ही भरवल्यानंतर महाड नगरपालिकेने त्वरित दोन दिवसामध्ये हे खड्डे बुजवण्याचं केविलवाणा प्रयत्न केलेला आहे. दोन दिवस बघ डांबर पाऊस पडत असल्यामुळे डांबर न वापरता त्यांनी त्यात सिमेंट आणि रेती वापरलेली आहे. गेल्या पावसा कालच्या पावसामध्ये ते सिमेंटही वाहून गेलेलं आहे आणि असा भोंगळ कारभार ही महाड नगर परिषद ते करत आहे. आम्ही ठेकेदाराला यासाठी आम्ही जबाबदार धरत नाही. ठेकेदार त्याचं काम त्याला ज्या पद्धतीने दिलेलं आहे त्या पद्धतीने ते करत आहेत. हे काम आहे, ही जबाबदारी आहे नगरपालिकेची. आणि हा जे जे त्या कामाचे पैसे दिलेले जातात जे ठेकेदाराला, आमचं मागणी अशी आहे की ते पैसे सीओ कडून आणि इंजिनियर कडून वसूल करण्यात यावे, ही आमची मागणी आहे.
रायगड जिल्ह्यातील महाड शहरातील आनंदनगर परिसरात एक धक्कादायक घटना घडलेली आहे. गणेशोत्सवाला अवघे दोन दिवस असतानाच राजाराम सोसायटीमधील मुख्य रस्त्याचा एक भाग मधोमध खचला आहे. हा कॉन्क्रीट रस्ता काही वर्षांपूर्वी बांधण्यात आला होता आणि गणेशोत्सवाच्या काळात तो वाहतुकीसाठी अत्यंत महत्त्वाचा ठरतो. दापोली, खेड, मंडणगड आदी गावांकडे जाणारी वाहतूक या रस्त्यावरूनच वळवली जाते. रस्ता खचल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. महाड नगरपालिकेच्या बांधकाम विभागाने तातडीने पाहणी केली असून संध्याकाळी डागडुजीचे काम सुरू करण्याचे आश्वासन देण्यात आले. पण गणेशोत्सवाच्या काळात या कामाचे नियोजन आणि अंमलबजावणी किती प्रभावी असेल हे पाहणे महत्त्वाचे आहे. खेड तालुक्यातील घाणेखुंट गावातील खोंडेवाडीत फूट ब्रिज जवळील भराव कोसळल्याने गावाचा संपर्क तुटला आहे. प्रशासनाने फक्त पंचनामा केला पण पुढील कोणतीही कारवाई केली नाही. गणेशोत्सव जवळ आला असताना ग्रामस्थ गणपती आणू शकत नाहीत, यामुळे खोंडेवाडीतील ग्रामस्थ उत्सवापासून वंचित राहतील का असा प्रश्न उपस्थित झाला आहे. मात्र सरपंच संतोष उर्फ राजू ठसाळे आणि ग्रामपंचायत कार्यकारिणीने स्वतः स्वखर्चाने आणि श्रमदानाने भराव तात्पुरता दुरुस्त केलाय. यामुळे प्रशासनाला जागृत नागरिकांनी डोळे उघडण्यास भाग पाडले आहे.
मुंबईसह संपूर्ण कोकणात ख्याती असलेला Hathway Sai star cable network सार्वजनिक गणेशोत्सव यंदाही भव्यदिव्य पद्धतीने साजरा होणार असून सध्या तयारी अंतिम टप्प्यामध्ये आली आहे. उद्योजक सदानंद उर्फ आप्पा कदम तसेच अनिकेत दादा कदम यांच्या संकल्पनेतून दरवर्षी आयोजित केला जाणारा हा गणेशोत्सव पाहण्यासाठी मुंबईकरांसह कोकणकर लाखोंच्या संख्येने इथे दाखल होतात. गेल्या अनेक वर्षांपासून या उत्सवाचे वैशिष्ट्य म्हणजे प्रबोधनात्मक देखावे, लोकहितवादी उपक्रम व समाजाभिमुख संदेश यामुळे हा उत्सव केवळ धार्मिक न राहता समाजातील जनजागृतीचे माध्यम ठरतो. यंदाही आगळा वेगळा आणि थक्क करणारा देखावा साकारण्यात येत असून त्याबद्दलची उत्सुकता सर्वत्र पसरलेली आहे. आयोजकांच्या म्हणण्यानुसार यंदाच्या देखाव्यातून सामाजिक व सांस्कृतिक संदेश देण्याबरोबरच आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून प्रेक्षकांना अविस्मरणीय अनुभव देण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. संपूर्ण मुंबईसह कोकणातील लोक हॅथवे साई स्टार केबल नेटवर्कच्या गणेशोत्सवाची आतुरतेने वाट पाहत असून गणेशोत्सवाच्या पहिल्याच दिवशी येथे प्रचंड गर्दी उसळण्याची चिन्हे आहेत. कोकणातील घराघरात नवचैतन्य आणणारा गणेशोत्सव अवघ्या तीन दिवसांवरती येऊन ठेपल्याने बाजारपेठा सजू लागल्या आहेत. गावोगावी कालपासून मुंबईकरांचे आगमन झाल्याने बाजारपेठांमध्ये मोठ्या प्रमाणावरती सजावटीच्या खरेदीसाठी गर्दी सुरू झाली आहे.
गेले दोन तीन दिवस पाऊस असल्यामुळे बाजारात गर्दी कमी प्रमाणात दिसून येत होती आणि आत बऱ्यापैकी आपले गाव गावातली मुंबईच्या ठिकाणी किंवा पुण्याच्या ठिकाणी कामानिमित्त असल्यामुळे जोपर्यंत ते गावी येत नाहीत तोपर्यंत इथे गर्दी दिसून येत नाही. आणि काल कालपासून मुंबईकरी पुणेकरी गावी आलेले आहेत आणि बाजाराला गर्दी दिसून येत आहे आता.
श्रावण महिना संपल्यामुळे सर्वांनाच गणेशोत्सवाचे वेध लागले आहेत. शेतीचे कामे आटोपल्यामुळे बळीराजा सुद्धा निवांत झाला आहे. प्रत्येकाला आपल्या घरगुती गणेशोत्सव आकर्षण सजावट करायची असते, त्यामुळे बाजारपेठेत निरनिराळ्या साहित्य खरेदीचे रेलचेल असते. थर्माकोलवरती आलेल्या बंदीमुळे बाजारपेठेत कापडी पडद्यांची तसेच पुठ्ठ्यांच्या मखरांची मागणी वाढत आहे. थर्माकोलच्या तुलनेने या मखरांची किंमत जास्त असल्याने ग्राहकांच्या खिशाला कात्री लागत आहे. बाजारपेठेत फुलांच्या कागदांच्या माळा दिसत आहेत. जुलै ऑगस्ट हे महिने पावसाचे असल्याने मंदी आलेल्या बाजारपेठांना गणेशोत्सवापूर्वी मोठ्या प्रमाणावरती तेजी आली आहे असंच म्हणावं लागेल. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरती आजही वाहनांची लांबच लांब रांग होती. गणेशोत्सवामुळे हजारो मुंबईकर कोकणच्या दिशेने निघाले आहेत. यामुळे सलग दुसऱ्या दिवशीही वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. माणगाव इंदापूर परिसरात पोलिसांनी मोठा बंदोबस्त तैनात केला होता. त्यांच्या नियोजन आणि काटेकोर पद्धतीमुळे कोंडी सोडवण्यात यश मिळाले आहे. हजारो वाहने आता कोकणच्या दिशेने सुरक्षितपणे रवाना झाली आहेत.
अ, यावर्षी जास्त वाहतूक कोंडी होणार नाही. या या ठिकाणी सुद्धा अ, माननीय एस पी आंचल दलाल मॅडम यांनी क- केलेल्या सूचनेनुसार आपण अ, रायगडमध्ये जे दोन महत्त्वाचे एंट्री पॉईंट आहेत, पाली आणि खारपाडा, या ठिकाणी आपण ए आय असणारे कॅमेरे लावले, जेणेकरून आपल्याला वाहनांचा अंदाज येईल सतत आणि तिथं अ, किती वाहनांनी आतमध्ये एंट्री केली त्याच्यानुसार आम्ही आमचं पुढचं नियोजन करतो की आपल्याला पर्यायी मार्ग वापरायचा आहे किंवा कसं करायचं आहे. तर त्या अनुषंगाने आमचं नियोजन चालू असल्यामुळे आत्तापर्यंत तरी कोणत्याही प्रकारे अडचण आली नाही. आणि अ, जसं एस पी मॅडमनी सांगितलं होतं तसं आपण रस्त्यामध्ये जे जे कट्स आहेत ते आपण कट्स बंद करून घेतले होते, जेणेकरून कुठल्याही प्रकारे लेन कटिंग होत नाही आहे सध्या आणि त्याचाही फायदा खूप चांगला झालेला आहे. आणि या इथून पुढे गणेश भक्तांना मला नाही वाटत की कुठल्या प्रकारे त्रास होईल त्रास होईल.
आता वाहतूक कोंडीवर कशा पद्धतीने नियंत्रण मिळवलं जातं?
अ, वाहतूक कोंडीवर आमच्या इथं जवळपास संपूर्ण महामार्गावर एक सहाशे चौऱ्याहत्तर पोलीस आहेत आणि सोबत सोबतीला पाचशे होमगार्ड आहेत. त्यांच्या मदतीने आपण अ, वाहतूक सुरू ठेवायचा प्रयत्न करत आहोत.
sindhudurg जिल्ह्यात गणेशोत्सवाच्या आगमनाला अवघे काही दिवस उरले आहेत. जिल्ह्यातील गणेश शाळांमध्ये रंगकामाचा अंतिम टप्पा पूर्णत्वास येत असून गणेश मूर्तिकार शेवटचे काम करण्यात गुंतलेले आहेत. कुडाळ तालुक्यातील नेरूरपार येथील एका गणेश शाळेत स्थानिक मातीपासून बनवलेल्या गणेश मूर्ती विशेष आकर्षणाचा विषय ठरत आहेत. संतोष सुकाळे यांच्या गणेश शाळेत मूर्तीचे रंगकाम जवळपास पूर्ण झालेले आहे. या गणेश शाळेत स्थानिक मातीचा वापर करून गणेश मूर्ती बनवण्याची परंपरा आहे. ही एक खास वैशिष्ट्यपूर्ण बाब आहे.
माझे काका आणि गणपती करायचे म्हणून मला आवड लागली, म्हणून तेव्हापासून मी गणपती हाती गणपती करायला सुरुवात केली आणि आणि मी कलर आणि काम मीच केलं स्वतः.
जवळजवळ आम्हाला ह्यावर्षी पंचवीस वर्ष होतात. पंचवीस वर्ष गणपती आम्ही बनवतो. आपण मी शास्त्रानुसार चिकन मातीचेच आम्ही गणपती बनवतो शक्यतो. पी ओ पी वगैरे आम्ही नाही ठेवत. मातीचेच गणपती आम्ही बनवून सर्वांना देतो. आणि जवळ आता आम्ही वीस वर्षाचा असताना गणपती चालू केले. यावर्षी जवळ पंचवीस वर्ष होतात आमच्या गणपती शाळेला.
यावर्षी किती गणपती तुम्ही इथे बनवलेले आहेत?
आम्ही जवळजवळ एकसष्ट गणपती बनवले तिकडे.
दोन दिवसावर गणेश उत्सव येतो आहे. काम किती पूर्ण झालं आहे?
आमचं जवळजवळ आटोक्यात आलेलं आहे काम. आमचे एक दोन तीन गणपती राहिलेले आहेत, ते एक दिवसात हे आम्ही त्या पूर्ण करणार काम ते.
कुठून कुठून तुमच्याकडे मूर गणपती मूर्ती बनवण्यासाठी आहेत?
आमच्या जवळजवळ कुडाळ, आमच्या ह्या पंचक्रोशातले, कुडाळ तालुक्यातले, थोडेसे मालवण तालुक्यातले असतात.
कुठल्या गाव?
हे जवळपास असे असतात गणपती आमच्या.
कोकणात गणेशोत्सवाची धामधूम सुरू आहे. अवघ्या दोन दिवसात गणपती बाप्पांचे आगमन होत असल्याने कलाकारांची लगबग वाढलेली आहे. लांजा तालुक्यातील कुवे गावातील राकेश पांचाळ आणि त्यांचे कुटुंबीय गेली पस्तीस वर्षे गणेश मूर्तीची निर्मिती करत आहेत. त्यांची गणेश चित्रशाळा कुवे येथे प्रसिद्ध आहे. उत्कृष्ट गणपती मूर्ती बनवण्यासाठी पांचाळ कुटुंबीय रात्रंदिवस मेहनत करत आहेत. या वर्षीही ते अनेक आकर्षक आणि कलात्मक गणपती मूर्ती तयार करण्यात व्यस्त आहेत.
कोकणातील गणेशोत्सव हा अतिशय भव्य आणि उत्साहात साजरा केला जातो आणि या कलाकारांचा यात मोठा सहभाग असतो.
मी गणेश चित्रशाळा कुवे इथून बोलते. यंदा गणपती बाप्पांचं आगमन लवकर झालेलं आहे आणि आपल्या कोकणात शाडू मातींच्या गणपतीचे जास्ती मागणी असते. लोकांना तशी मूर्ती लागते, तशी पसंत यायला हवी अशी मूर्ती घडवण्यात येते इथे. आणि मेन म्हणजे यावेळी पाऊस पण सुरू आहे, त्यामुळे गणपती सुकणेही तेवढेच महत्त्वाचे आहे. आणि गणपती लोकांना आकर्षक कसे बनवता येतील आणि रंग तसे कसे देता येतील, कसे कशा प्रकारे देता येतील याची आम्ही खास निगा राखतो. आणि आता शेवटच्या टप्प्यावर आलेलं आहे सगळं ग रंगकाम, कारण दोनच दिवस उरले आहेत गणपतीला. आणि मग कलर करताना कुठे काय राहिलं आहे का सगळं सगळं नीट चेक करायला लागतं, बघावं लागतं काय राहिलं आहे का काय नाही का, कुठे कलर कमी पडला आहे का, कुठे बाहेर गेलं आहे का. सोनेरी काम करताना पण कधी कधी ठिपके वगैरे पडतात, तर ते पण आम्हाला चेक करावं लागतं सगळंच. आणि आता दोनच दिवस उरले आहेत, त्यामुळे सोनेरी सोनेरीचं काम जोरावर आहे आणि रेखणी हे ती हे दोन काम आहेत जे शेवटच्या टप्प्यावर आम्ही करतो.
पोलादपूर महाबळेश्वर आंबेनळी घाटातील वाहतूक प्रशासनाने पुन्हा पूर्ववत सुरू करण्याचे आदेश दिले आहेत. पावसामुळे दरडी कोसळून रस्ता बंद करण्यात आला होता, मात्र सुधारणा व मजबूतीकरणाची कामे पूर्ण करून रस्ता सुरक्षित करण्यात आलेला आहे. उपविभागीय अधिकारी महाड यांच्या विनंतीनुसार जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी तेवीस ऑगस्ट पासून सर्व वाहनांची वाहतूक सुरू करण्याचे आदेश काढलेले आहेत. या निर्णयामुळे कापडे खुर्द, आडपायटा, चिरेखिंड, वाडा कुंभरोशी परिसरातील प्रवाशांना मोठा दिलासा मिळालेला आहे. पोलादपूर महाबळेश्वर मार्गे पुणे, मुंबई, सातारा, सांगली, कोल्हापूर, तुळजापूरसह अनेक एस टी व खाजगी फेऱ्या पूर्ववत सुरू होणार आहेत. त्यामुळे प्रवासी वर्गाबरोबरच हॉटेल व पर्यटन व्यावसायिकांनाही दिलासा मिळाला असून पश्चिम महाराष्ट्राशी कोकणाचा जवळचा रस्ता खुला झाल्याने वेळ वाचणार आहे. कोकणाला जोडणारा वरंधा घाट अखेर पुन्हा वाहतुकीसाठी सुरू करण्यात आलेला आहे. मुसळधार पावसामुळे आणि भारतीय हवामान विभागाच्या हाय अलर्ट नंतर काही दिवसांपूर्वी हा घाट पूर्णपणे बंद करण्यात आला होता. या बंदीमुळे नागरिक आणि प्रवाशांना मोठा त्रास सहन करावा लागत होता. आगामी गणेशोत्सव लक्षात घेऊन स्थानिक ग्रामस्थांनी वाहतूक सुरू करण्याची सातत्याने मागणी केली होती. अखेर जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी स्थानिक प्रशासनाचा अहवाल अभ्यासून घाट सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. मात्र अतिवृष्टीचा इशारा असलेल्या दिवशी हा मार्ग बंद ठेवला जाणार असून स्थानिक पोलिसांना आवश्यक बंदोबस्त ठेवण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. घाट वाहतुकीसाठी खुला झाल्याने नागरिकांसह गणेश भक्तांनी प्रशासनाचे आभार मानले आहेत.
मुंबईतील मराठा आरक्षणासाठीच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी कर्जत तालुक्यातील मराठा समाज सज्ज झाला आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या एकोणतीस ऑगस्ट रोजीच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून मोठ्या संख्येने मराठा समाज एकोणतीस ऑगस्ट रोजीच्या सकाळी आठ सत्तावीसच्या लोकलने मुंबईकडे निघणार आहे. कर्जत येथील एका बैठकीत हे नियोजन करण्यात आले आहे. या बैठकीला समन्वयक आणि ज्येष्ठ मराठा बांधव उपस्थित होते. महाराष्ट्रातील विविध भागांतून हजारो मराठा आंदोलनात सहभागी होणार असल्याचे सांगण्यात आले आहे. पनवेलच्या कळंबोलीतून सिंधुदुर्गकडे गणेशोत्सवासाठी निघालेल्या भक्तांच्या मोठ्या जत्रेचे आज उत्साहपूर्ण दृश्य पाहायला मिळाले. सुमारे दीडशे कुटुंबियांनी या यात्रेमध्ये सहभाग घेतला. भाजपा आमदार प्रशांत ठाकूर यांनी सिंधुदुर्ग शैक्षणिक सामाजिक सांस्कृतिक संस्थेच्या माध्यमातून ही बससेवा उपलब्ध करून दिली. यात्रेच्या सुरुवातीला गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषांनी परिसर दुमदुमून गेला. भाजप शहराध्यक्ष रवींद्र पाटील यांनी माजी नगरसेविका प्रमिलाताई पाटील यांनीही यात्रेकरूंना शुभेच्छा दिल्या. संस्थेचे अध्यक्ष विष्णू धुरे यांनी आमदार ठाकूर यांचे आभार मानले. गेल्या वर्षीप्रमाणेच या बस सेवेने कोकणातील गणेशोत्सवाची उत्साह वाढलेला आहे.
सगळे कोकणात निघालेले आहेत.
हो, आज आजचा आज म्हणजे खरं आता आनंदाचा दिवस आहे. गेल्या वर्षी प्रमाणे यावर्षी माननीय आमदार प्रशांत शेठ ठाकूर यांना आम्ही विनंती केली होती की कळंबोलीवरून इथून बस सोडण्यात याव्या. आमच्या विनंतीस मान देऊन गेल्या वर्षीही त्यांनी एक बस दिली होती आणि यावर्षीही त्यांनी एक बस दिली दिली आहे. मी त्यांचं सिंधुदुर्ग जिल्हा शैक्षणिक सामाजिक संस्थेच्या वतीने आभार व्यक्त करतो.
याच्या मागे हेतू काही नाही, हेतू एवढंच आहे की लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब, आमदार प्रशांत ठाकूर साहेब हे सालाबादप्रमाणे आपल्या कोकणवासियांसाठी हे एक अनोखी भेट द्यायचा ते प्रयत्न करत असतात. खरं तर कोकणामध्ये जाण्याची प्रत्येक कोकणीवासियांची हा आवडता सण गणपती सण म्हणजे खूप मोठा सण कोकणवासीसाठी आहे. पण काही कारणास्तव बसची मर्यादा तिथपर्यंत एवढे ट्रॅव्हलिंग असल्यामुळे तेवढ्या बस सरकारलाही सोडता येत नाही आणि ट्रेनची आपण बघत आहात, ट्रेनची बुकिंग ही जास्त प्रमाणात असल्यामुळं लोकांना तेही तिकीट भेटत नाही. मग आपल्या कार्यकर्त्यांसाठी किंवा आपल्या एक सर्वसामान्य माणसासाठी आमदार साहेबांकडे आपण मागणी करत असतो की प्रत्येक वर्ष आम्हाला एक दोन बस अशा आमच्या काही कोकणवासीसाठी द्या, तर ते नक्कीच ते आपल्या हाकेला धावून येतात आणि प्रत्येक वर्षी ते आपल्याला बस देत असतात. तर मी एवढं सांगेन की खरं ग गणपती उत्सव हा सर्वात मोठा कोकणी आणि तसंच पूर्ण महाराष्ट्राचा हा मोठा उत्सव आहे. मी व माझ्या परिवारातर्फे व भाजपा परिवारातर्फे तसे लोकनेते रामचंद्र ठाकूर साहेब, आमदार साहेब प्रशांत साहेब यांच्याकडून आपल्या सर्व कोकणवासियांसाठी व महाराष्ट्राच्या प्रत्येक प्रजेसाठी मी गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने व तुमच्या सर्व सुख शांती आणि प्रवास सुखाचा हो अशा मी शुभेच्छा देतो आणि गणपती बाप्पा मोरया.
खेड तालुक्यातील ऐनवली येथील कुमारी जान्हवी सुनील मोरे हिने पुणे येथील आर्मी स्कूल खडकीतर्फे केरळमध्ये झालेल्या सीबीएसई गेम दोन हजार पंचवीस साऊथ झोन दोन मध्ये स्केटिंग स्पर्धेत कांस्य पदक मिळवले आहे. अकरा ते चौदा या वयोगटातील या स्पर्धेत महाराष्ट्र, केरळ, आंध्र प्रदेश आणि गोवा या राज्यांचे स्पर्धक सहभागी झाले होते. जान्हवीच्या या कामगिरीचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. तिच्या या यशाबद्दल तिच्या कुटुंबियांनी आनंद व्यक्त केला आहे. तिच्या पालकांना आणि प्रशिक्षकांनाही अभिनंदन केलेले आहे. रत्नागिरी जिल्ह्यात गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवरती मोठ्या प्रमाणात भाविकांना आणण्यासाठी एस टी महामंडळाने आगारातून बसेस पाठवल्या आहेत. यामुळे ग्रामीण भागात एस टी बस सेवांच्या वेळापत्रकात बदल झाले असून शाळा कॉलेजच्या विद्यार्थ्यांसह नोकरी करणाऱ्यांनाही गैरसोय होत आहे. अनेक गावांमध्ये एस टी बसेस वेळेवर पोहोचत नसल्याच्या तक्रारी येत आहेत. यामुळे रत्नागिरी जिल्ह्यात वाहतूक कोंडी होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. एस टी महामंडळाने या समस्येवर मार्ग काढण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याचे सांगितले आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील दहिवली गावातील रविराज राजेंद्र शेलार यांनी भारतीय तंत्रज्ञान संस्थान मुंबई म्हणजेच I I T Mumbai येथून एरोस्पेस इंजिनिअरिंगमध्ये बीटेक पूर्ण केले आहे. त्यांची निवड आंतरराष्ट्रीय कंपनी मर्सिडीज बेंझमध्ये झाली आहे. पदवीदान समारंभात त्यांच्या यशाचे कौतुक झाले. रविराज यांचे वडील श्री राजेंद्र शेलार हे तंटामुक्ती अध्यक्ष आणि सरपंच आहेत. त्यांच्या कुटुंबियांसह गावकऱ्यांनी त्यांच्या यशाचा आनंद साजरा केलाय. रविराजच्या यशाबद्दल सर्वत्र अभिनंदन होत आहे. यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.